नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय घाटी येथील परिचारिकांचे गेल्या दोन महिन्यांपासून पगार नसल्यामुळे अपघात विभागासमोर एकत्र येत परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन केलं. गेल्या दोन महिन्यांपासून पगार नसल्यामुळे त्यांचा ई एम आय थकलेला आहे आणि दिलेले चेकही बाउन्स होतोय. अशा अनेक आर्थिक अडचणींना आम्हा परिचारिकांना सामोरं जावं लागतंय. घाटी अधिष्ठाता यांच्याशी चर्चा केली तरीही पगार झाला नसल्याने आम्हा परिचारिकांच्या तीव्र भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आल्याचं युनियन अध्यक्ष इंदुमती थोरात यांनी यावेळी सांगितलंय.
घा- घा- घाटी रुग्णालयामध्ये आज परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन आता केलेलं आहे. आम्ही आता साडे अकरा वाजता अधिष्ठाता माननीय गडप्पा सर अ, ते आज अधिष्ठाता आहेत, त्यांची भेट घेतली आणि न- त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली की आज अ, डिसेंबरचा पगार हा एक तारखेला व्हायला पाहिजे होता, आज तेवीस तारीख आलेली आहे, अजून सुद्धा पगाराचा कुठेही हालचाली होताना दिसत नाही आणि म्हणून आमच्या परिचारिकांच्या तीव्र भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. या यामध्ये आर्थिक अ, अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागत आहे. आमचे सगळ्यांचे ई एम आयचे चेक्स बाउन्स झालेले आहे, त्या ठिकाणी आम्हाला आर्थिक भूदंड झालेला आहे. शाळेची फी द्यायची, रिक्षाचे भाडे द्यायचे, आ- अशा अनेक आर्थिक संकटांना आम्ही सामोरं जात आहे. परंतु शासनाला पण जाग नाही आणि प्रशासन पण अ, म- म- सध्या तरी मला शांत बसलेलं दिसलं. परंतु आठ तारखेला आम्ही आंदोलन करणार होतो. आठ तारखेपासून म- माननीय अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे सर यांनी आम्हाला विनंती केली की मी तुमचा करतो आणि सर अ, माझ्यासमोर सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करत होते, पण ते म, ती फाईल नेमकी कुठं आहे आमच्या पगाराची आणि काय अडले हे आम्हाला पण माहिती नाही. आणि त्यामुळं आज सगळेजण तीव्र अ, सगळ्यांच्या स म्हणजे भावना संतप्त झाल्या आणि आम्ही आता रस्त्यावर आलेलो आहोत. आता जर आजच्या आज, हे आमचं शेवटचं सांगणं आहे, आजच्या आज आमचा पगार जर झाला नाही तर आम्ही उद्यापासून चतुर्थश्रेणी कर्मचारी, सगळे टेक्निशियन म्हणजे ज्यांचा सगळ्यांचा पगार झाला नाही आणि परिचारिका, सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहोत उद्या. इंदुमती थोरात, सचिव, शासकीय परिचारिका संघटना घाटी आणि म- अध्यक्ष, Maharashtra government nurses federation, Maharashtra.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.